भडगाव तालुक्यातील कजगाव येथे bail pola उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील सावतामाळी चौक आणि शनी महाराज चौकामध्ये बैल सजवून विविध सजावटीसह एकत्र आणण्यात आले. शनी महाराज चौकात नाना पुंडलिक यांनी 6200 रुपयात पोळा फोडून मान मिळवला. शर्यतीत भिकन खंडू पाटील यांच्या बैलाने प्रथम क्रमांक मिळवून 500 रुपये बक्षीस मिळवले. सावतामाळी चौकात जय भद्रा ग्रुपने बोली लावून bail pola फोडला. यावर्षी समाधान पवार, अमोल सोनार, नरेश राजपूत, बंटी चौधरी, शिवाजी पाटील, दीपक महाजन, दिनेश भोई आणि रवींद्र माळी यांनी 5451 रुपयांची बोली लावून मानाचा bail pola फोडला. ग्रामस्थांनी उत्साहाने आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून बैलपोळ्याचा आनंद साजरा केला, ज्यामध्ये सहाय्यक फौजदार Chhabulal Nagare, police head constable Narendra Vispute, Kishor Sonawane यांचा समावेश होता. पोलीस पाटील राहुल पाटील यांनी देखील सहकार्य केले.
त्याप्रमाणे कजगाव या गावात सावतामाळी चौक नवेगाव इथे bail pola साजरी करण्यात आला. यावेळी बैलपोळ्यासाठी कजगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच रघुनाथ विठ्ठल महाजन यांनी नारळ फोडून बैलपोळ्यासाठी सुरुवात केली आणि बैलपोळ्यासाठी बोली सुरू झाली आणि ही बोली जय भद्रा ग्रुप कजगाव तर्फे 5451 रुपयामध्ये घेण्यात आली. तर त्यांना या आजच्या या बैलपोळाचा मान त्यांच्या बैलजोडीला देण्यात आला. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.